राज्यातील तब्बल पस्तीस लाखांपेक्षा अधिक विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण अकरावी प्रवेश प्रक्रियेसंदर्भातली ही बातमी येते. प्रवेशात आरक्षण शंभरी पार करेल, प्रवेशात खुल्या प्रवर्गासाठी एकही जागा नाहीये. एक महत्त्वाची बातमी, आरक्षण व्यवस्थापकीय कोटा मिळून एकशे तीन टक्के जागा उपलब्ध आहे. शाळांना संलग्नित महाविद्यालयांचा प्रश्न उपस्थित होतोय आणि सीबीएसईची बोर्डाची दहावीची परीक्षा सुरू आहे. येत्या काही दिवसात या विद्यार्थ्यांच्या अकरावी परीक्षा प्रवेशाची प्रक्रिया सुरू होईल, पण शाळांना संलग्नित असलेल्या कनिष्ठ महाविद्यालयांचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. नुकतेच लागू केलेले सोळा टक्के मराठा आरक्षण आणि दहा टक्के आर्थिक दुर्बल सवर्ण आरक्षणानंतर प्रवेशाची टक्केवारी चक्क एकशे तीन टक्के होतीये. त्यामुळे खुल्या म्हणजेच ओपन प्रवर्गासाठी प्रवेशासाठी एकही जागा नसल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांच्याकडून. दीपाली, नेमका काय हा धक्कादायक प्रकार समोर येतो आणि एकशे तीन टक्के हे खरं तर आपण आरक्षण बघतोय, नेमकं काय आहे हा प्रकार?
मधुरा, सध्या शिक्षण विभागातील जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना डोकेदुखी ठरणारा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण एक येत्या काही दिवसातच अकरावीसाठीची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती सुरू होती. आपल्याला माहिती आहे राज्यात दहावीची राज्य मंडळाची शिवाय सीबीएसई बोर्डाची परीक्षा सुरू आहे. दोन्ही मिळून पस्तीस लाखाच्या घरात विद्यार्थी परीक्षेला बसलेत.
हम्म
अर्थात हे सगळे विद्यार्थी आता अकरावी प्रवेशासाठी सज्ज आहेत. मात्र मराठा आरक्षण सोळा टक्के लागू झालेलं आहे, त्या मागोमाग दहा टक्के आर्थिक दुर्बल सवर्ण आरक्षण लागू झालेलं आहे.
हम्म
शिवाय ही जी शाळांना संलग्नित कनिष्ठ महाविद्यालय आहेत म्हणजे ज्युनियर कॉलेज आहेत त्यांच्याकडे इन हाऊस कोटा हा वीस टक्के असतो, शिवाय पाच टक्के हा व्यवस्थापनाचा कोटा असतो.
हम्म हम्म
असे सगळे आरक्षण, महाविद्यालयांचा कोटा हे सगळं मिळून जो आकडा आहे प्रवेशाचा तो एकशे तीन टक्क्यांवर पोहोचतोय.
हम्म
त्यामुळे ओपन कॅटेगरीसाठी खुल्या प्रवर्ग प्रवर्गासाठी सध्या एकही जागा या महाविद्यालयांमध्ये नाहीये आणि शंभर टक्क्यात हे आरक्षण कसं बसवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न सध्या अधिकाऱ्यांसमोरचा आहे.
हम्म
त्यासाठी बैठकांचं सत्र सुरू आहे. निर्णय काय घ्यायचा, नेमकं कुठलं आरक्षण कमी करायचं, इनहाऊस कोटा कमी करायचा का व्यवस्थापन कोटा कमी केला तर पुन्हा सर्व व्यवस्थापन जे महाविद्यालय आहेत ते पुन्हा कोर्टात जाण्याची शक्यता आहे.
हम्म
इनहाऊस कोटा कमी केला तरी पुन्हा विद्यार्थी आणि महाविद्यालयांमध्ये नाराजी उभी राहू शकते.
खरंय.
तर संपूर्ण हा जो मोठा प्रश्न आहे तो पुढे आलेला आहे. यावर नेमका काय तोडगा काढला जातो आता ते महत्त्वाचं आहे. इनहाऊस कोटा वीस टक्के आहे, तो वीस टक्क्यावरून दहा टक्के आणण्यासाठीचे प्रयत्न जे आहेत सध्या सुरू आहे.
हम्म
मात्र त्या त्यातही कितपत दिलासा मिळू शकेल हा खरा प्रश्न आहे. एकूणच आपण एका मागोमाग एक आरक्षण जे लागू झालेलं आहे त्यानंतर आता प्रवेश प्रक्रिया राज्यात सुरू होतील.
हम्म
अकरावी नंतर विद्यापीठ स्तरावर बारावीसाठी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया सुरू होतील.
हम्म
त्यामुळे आता खरं मोठं आव्हान जे आहे ते शिक्षण विभाग आणि अधिकाऱ्यांसमोर असणार आहे.
अगदी अगदी दीपाली, एकूणच आता तुम्ही ह्या सगळ्याबद्दल तर सांगितलं, मात्र एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे जर हे आरक्षणाबद्दल सरकारला माहिती होतं, प्रशासनाला माहिती होतं, तर त्यापूर्वीच कुठली तजवीज का नाही करण्यात आली आणि आता एकशे तीन टक्के जर आरक्षणासाठीच होत आहेत, खुल्या प्रवर्गासाठी कुठलंही ॲडमिशन मिळू शकणार नाहीये, तर अशा परिस्थितीत नेमकं विद्यार्थ्यांनी काय करायचं?
मधुरा,
कारण की जून महिन्यामध्ये खरं तर निकाल लागतात आणि त्यानंतर खरं तर ह्या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात होते.
खरंय मधुरा, हा ही बाब जी आहे ही निश्चितच यापूर्वी लक्षात यायला हवी होती. मात्र ज्या पद्धतीने राज्य सरकारने विविध निर्णय जाहीर केलेले आहेत, शिवाय न्यायालयामध्ये मराठा आरक्षणाची जी सुनावणी आहे ती अद्याप सुरू आहे. दुसऱ्या बाजूला दहा टक्के सवर्ण आरक्षण जे आहे ते आता लागू केलेलं आहे. त्यामुळे शिक्षण विभागामध्ये अधिकतर आपण पाहतो की विविध ज्या शैक्षणिक संस्था आहेत यामध्ये स्वतःचे असे स्वतंत्र कोटे आहेत. मग तो परदेशी एन आर I Kota असेल, व्यवस्थापनाचा वेगळा कोटा असेल, इनहाऊस कोटा असेल, शिवाय एम बी बी एस प्रवेश प्रक्रियेत देखील हे सगळे प्रश्न उपस्थित होणार आहेत. त्यामुळे जेव्हा सरकारी पातळीवर हे निर्णय घेतले गेले तेव्हा शिक्षण महाविद शिक्षण संस्थांमध्ये याचं नेमकं काय करायचं, कुठे अडचणी येतील हे कुणीही विचारात घेतलेलं नाहीये.
हम्म खरंय.
त्यामुळे आता शिक्षण तज्ज्ञांशी चर्चा करून नेमकं हे आरक्षण कसं बसवायचं शंभर टक्क्यामध्ये हा हे सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते समोर असणार आहे.
हम्म खरंय.
मात्र याचा फटका जो आहे हा विद्यार्थ्यांना बसू शकतो, प्रवेश प्रक्रिया लांबू शकते.
हम्म
आपल्याला माहिती आहे लोकसभा मागोमाग विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ऐन निवडणुकीच्या काळामध्ये ही सगळी प्रवेश प्रक्रिया होणार आहे.
अगदी बरोबर बरोबर.
त्यामुळे निश्चितच प्रवेश प्रक्रियेवर याचा परिणाम होऊ शकतो.
अगदी धन्यवाद दीपाली या संपूर्ण माहितीबद्दल.
मधुरा.